कुठे कुठे?
200 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 215, 220 रुपये, 220 रुपये तपसाळे.
250 मांडे पुरा मेरे.
ए, खाली करून बघ हा. 260 रुपये, 260, 265 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 275 रुपये ज्योतिराम.
275 ज्योतिराम.
160 रुपये, 160, 161, 170 रुपये, 171, 172, 173, 174, 175, 176, 177 रुपये, 178, 180, 181, 181, 182, 183 रुपये, 184, 185 रुपये, 185, 186, 187 रुपये, 188 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 191, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 196 रुपये, 197 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये ज्योतिराम. 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230 रुपये तपसाळे.
230 रुपये तपसाळे.
55 सगळेजण आहेत इथं, 55 सगळेजण 60 राहिले.
सगळे 60.
260 रुपये, 265 रुपये, 265 रुपये, 265 रुपये तपसाळे.
265 तपसाळे.
हा का?
हे पुढे चार राहिले बघा.
ए, देखा रे. हे मी पकडू का? हा, सगळंच आहे.
चार, एक नंबर.
ए, खाली घेऊन दाखव.
हा, बोला बोला बोला.
किती?
चार चार.
310 रुपये, 310, 315 रुपये, 315, 320 रुपये, 325 रुपये, 330 रुपये, 335 रुपये, 335 रुपये, 335 तपसाळे.
335 तपसाळे.
60 रुपये, 60, 61, 62, 65, 66, 70, 80 रुपये, 80, 81, 82 रुपये, 83 रुपये, 83, 85, 86 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 राहुल खंडारे.
4 कॅरेट 4.
160 रुपये, 161 रुपये, 165 रुपये, 166, 167, 167, 168, 170, 171, 172, 173, 174 रुपये, 175, 176, 177 रुपये, 177, 178, 180 रुपये, 181, 185 रुपये, 185, 186 रुपये, 186, 187, 188 रुपये, 188, 190, 191 रुपये, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 196 रुपये, 197 रुपये, 200 रुपये, 200 रुपये ज्योतिराम.
200 रुपये ज्योतिराम.
तोंडाने बोलत जा रे.
अरे
225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये धनु भोसले.
5 कॅरेट 5. 50 मांडा.
250 रुपये, 250 रुपये, 255 रुपये, 255 रुपये, 255 धनु भोसले.
200
तप्ताळे तोंडाने बोलत रे.
75 मान. पहिलं 70 करण्यात 75 मान.
हा, 275 रुपये, 280 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 295 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 310 रुपये, 315 रुपये, 320 रुपये, 325 रुपये, 330 रुपये, 330 रुपये, 330 रुपये ज्योतिराम.
रुपये.
135, 140 रुपये, 141, 142, 145 रुपये, 145, 146, 147 रुपये, 147, 148 रुपये, 148 ऋषी.
नंबर कॅरेट 148 रुपये.
ए, साले.
200 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 245 रुपये, 245 रुपये धनु भोसले.
दोन कुठे?
ए गोटी बोल, गोटी मिंडे.
3 कॅरेट, 3 कॅरेट.
50 रुपये, 50, 51, 52 रुपये, 52, 53, 54 रुपये, 54, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 58 रुपये, 58, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये हजार.
कॅरेट. 61 रुपये हजार.
मान.
या गुटी घ्या, गुटी
जे करा घाले गोटी.
70 75 मान, तुला काय आवडतं ते मान.
कॅरेट.
अरे गोटी बघ कशी ते.
हा की मग.
एक कॅरेट गुटी.
80 रुपये, 80, 81, 82, 85 रुपये, 85, 86 रुपये, 87 रुपये, 88, 88, 90 रुपये, 90, 91 रुपये, 92 रुपये, 92, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96, 97 रुपये, 97 रुपये, 97 राहुल काढणारे.
95 राहुल खंडारे.
गोटीचे वरचे.
100 मान.
101, 105 रुपये, 120 रुपये, 120, 121, 122 रुपये, 122, 123 रुपये, 124 रुपये, 125, 126, 127, 128, 130 रुपये, 130 रुपये मेंढे.
या गुटीच्या वर किरण. 2 कॅरेट आहे, 2. 130 रुपये मिळते.
50 50.
150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153, 154, 155, 155, 156, 157 रुपये, 157, 158, 160, 161, 162 रुपये, 162 रुपये मेंढे.
कॅरेट.
125 रुपये, 126, 127, 130 रुपये, 130, 131, 132, 135 रुपये, 136 रुपये, 137 रुपये, 138 रुपये, 140, 141, 142, 143, 144 रुपये, 144 बळवान.
पुढं 8 कॅरेट 2 नंबर.
130, 131, 132, 135, 140, 141, 142, 143, 145, 146, 147, 147, 148, 150 रुपये, 150 रुपये मिश्रा.
4 कॅरेट. या पुढं 2 नंबर.
190 रुपये, 190, 191, 192, 195, 196, 197, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 210 रुपये ज्योतिराम.
4 कॅरेट. या पुढं 1 नंबर.
235 रुपये, 235, 240 रुपये, 240 रुपये, 240 रुपये धनु भोसले.
कॅरेट 3. ए,
भरले तो गिरेगा ना तो भरने भी नहीं आएगा.
<laughs> ए खरडा खरडा.
ए करडा एक, करडा 1 कॅरेट.
80, 80.
80 रुपये, 80, 81, 82, 85, 86, 87, 100 रुपये, 100, 101 रुपये, 101, 102, 103 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111 रुपये, 111 बळवान.
3 नंबर.
145 रुपये, 146, 147, 150 रुपये, 151, 152, 153, 154, 155, 156, 157, 157, 160 रुपये, 161, 162 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 167 रुपये, 168, 170 रुपये, 171 रुपये, 172 रुपये, 173 रुपये, 173 रुपये गणेश माटे.
4 कॅरेट. 1 नंबर.
230 रुपये, 235, 240 रुपये, 245 रुपये, 250 रुपये, 250, 255 रुपये, 255, 260 रुपये, 260, 265 रुपये, 265 रुपये ज्योतिराम.
2च कॅरेट 2.
80 मान आपलं पैसे रोख आहेत.
100 रुपये, 100 रुपये, 100, 101 रुपये, 102 रुपये, 103, 104 रुपये, 104, 105, 106 रुपये, 106, 107 रुपये, 108 रुपये, 108, 110 रुपये, 110 रुपये मेंढे.
काय का राव हे असं कॅन्सल झालं.
100 रुपये, 100, 101, 102, 105 रुपये, 105, 106 रुपये, 107 रुपये, 108 रुपये, 108, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 116, 117, 118 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 123 रुपये, 124 रुपये, 125 रुपये, 126 रुपये, 127 रुपये, 128 रुपये, 130 रुपये, 130 रुपये गणेश देवी.
1 नंबर.
115 17 मान.
117 रुपये, 118 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 123, 124 रुपये, 125, 126, 127, 128, 130, 131, 132, 132, 133, 134, 135, 135, 136, 137 रुपये, 138 रुपये, 140 रुपये, 140, 141 रुपये, 142 रुपये, 142 रुपये, 142 ऋषी.
9 कॅरेट. 9 कॅरेट 9.
एक नंबर आहे रे. ए एक नंबर बोला, एक नंबर.
पुढं करडेला राशी आहे, करडेले एक
रे.
90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91, 92, 93, 94 रुपये, 94 रुपये, 94 रुपये मुंबई.
नंबर. 2 कॅरेट आहे.
70 लिख.
70 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72, 73 रुपये, 73, 74, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77 रुपये, 77, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82, 83 रुपये, 83, 84 रुपये, 84 रुपये पठाण.
मान मान निक
या 2 नंबर.
85, 86, 87 रुपये, 87, 88 रुपये, 88 रुपये, 88, 90 रुपये, 90 रुपये, एक 90 रुपये, 90 रुपये आरबी.
100 माहिती.
100 रुपये, 101, 102, 105 रुपये, 106 रुपये, 107 रुपये, 108 रुपये, 110, 111, 112 रुपये, 112, 113, 114, 115, 116, 117, 118 रुपये, 118, 120 रुपये, 120 रुपये आरबी. 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 102, 103 रुपये, 104, 105, 106, 107 रुपये, 108, 110 रुपये, 111 रुपये, 111, 112, 113 रुपये, 113, 114, 115 रुपये, 115, 116 रुपये, 116 गणेश डीबी रुपये, 90, 91 रुपये, 92 रुपये, 93, 94, 95, 96, 97, 97, 98, 100, 101, 102, 103, 105 रुपये, 106, 107, 108, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 117 रुपये फयाज.
लिख 60 वो भी.
अरे 60 रुपये, 60, 61, 62, 63 रुपये, 63, 64 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये सलमान.
एक कॅरेट गुट्टी.
100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 102, 103 रुपये, 104 रुपये, 105 रुपये, 106 रुपये, 107 रुपये, 108 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 114 रुपये राजकुमार यादव. ए बोलो.
80
हा?
या
80 80.
80 रुपये, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81 रुपये, 81 रुपये गालिब.
गर्दी झाला.
81 गाली.
70 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 72, 73 रुपये, 73, 74 रुपये, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77, 78 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 83 रुपये, 83 पठाण.
लिख 80. दे त्याला. ए
30 म्हणा चला.
30 रुपये, 30, 31, 32, 35, 40 रुपये, 40, 41, 42, 45 रुपये, 45, 46 रुपये, 47 रुपये, 48, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 52 रुपये, 52, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये मामी.
दाना आले बघ रे.
हे बोल 7 कॅरेट.
या.
20 रुपये.
हा 20 रुपये, 20, 21 रुपये, 21, 22, 21 रुपये, 21, 22 रुपये, 23 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27, 28, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 42 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43, 44 रुपये, 44 आसपास.
आसपास.
ए बोलो.
एकत्र केले काय?
हा?
टमाटा.
15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16, 17 रुपये, 17, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27, सतीश. हे बोला.
20 मांडकी.
20 रुपये, 20, 21, 22, 23 रुपये, 23, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये बिलाल रुपये, 23 रुपये, 23, 24, 25 रुपये, 25, 26 रुपये, 27, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये अशफाक.
ए लाला लाला रे. हा.
दोन कॅरेट.
10 रुपये, 10 रुपये, 10, 11 रुपये, 11, 12, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14, 15 रुपये, 15, 16 रुपये, 16, 17, 18 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20, 21 रुपये, 22 रुपये, 22, 23 रुपये, 23, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 सतीश.
26 सतीश.
हे घ्या परत तीन घ्या चला.